उठल्यावर पहिले तुझ्या आंघोळ करतो? तुझ्या ह्या बाथटबमध्ये तू आंघोळ करतो का? या स्विमिंग पूलमध्ये तू आंघोळ करतो? खोकला झाला? दवाखान्यात
खोकला झाला रे.
डॉक्टरकडे गेला होता?
डॉक्टरकडे येतो का?
कालू, तुझा आवाज बसलाय? आवाज बसलाय तुझा? तेलकट खातो का तू?
काय चणे खाऊन खाऊन आवाज बसलाय तुझा? हो.
तेलकट खाऊन आवाज बसलाय ना?
हां हां.
हां, मग तेलकट खाऊ नको. अरे, एवढं खोकतो?
हां, तेलकट मुलेच खोकला झालाय तुला.
अरे, खोकला झाला तुला.
अरे जास्त खोकला झालाय.
अरे.
हम्म. हम्म.
कालू, कालू, आज घरी कोण कोण आहे? काव्य आहे. कोण कोण आहे? काव्य आहे. आज घरी कोण आहे? कालू, आज घरी कोण आहे? कालू, कालू.